महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे राज्याध्यक्ष विलासभाऊ कोमरवार, सरचिटणीस दयानंद एरंडे, कार्याध्यक्ष जनार्दन मुळे व राज्य उपाध्यक्ष राजन लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष जे. के. काळे, गणपतराव फडतरे, रामदास वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या निवासस्थानी भेट घेऊन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी व अन्य प्रश्नावर चर्चा केली असता आपली प्रशासकीय बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे ते
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे साहेब यांचे आज त्यांच्या निवासस्थानी जनता दरबारामध्ये ग्रामविकास मंत्री माननीय श्री जयकुमार गोरे यांच्या निवासस्थानी त्यांच्या जनता दरबारमध्ये आज खटाव तालुका, माण तालुका आणि फलटण तालुक्याचे सर्व कर्मचारी वर्ग, जे. के. काळे जिल्हाध्यक्ष सातारा, खटाव तालुका अध्यक्ष गणपतराव फडतरे व कार्यकारिणी यांच्या समवेत भावना निवेदन देण्यात आले. आणि या प्रकारे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रशासकीय मागण्या आहेत याबाबत एक सकारात्मक बैठक घेऊन आमच्या मागण्याबाबत आपण जसा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबतचा पाया रचला तसाच त्या कळसाचं कामही आपणच करावं अशी एक विनंतीपूर्वक विनंती करून आम्ही सर्व कर्मचारी त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांच्या आमच्या मागण्याबाबत त्यांना निवेदन दिले व याबाबत भाऊनी लवकरच एक भेटीचं आश्वासन दिलं आणि सर प्रशासकीय बैठक लवकरात लवकर लावणे कामी मी प्रशासनाला तसे आदेश दिले.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे राज्याध्यक्ष सन्मान्य विलासभाऊ कुमरवार, जनार्दनजी मुळे, दयानंदजी एरंडे साहेब, त्याचप्रमाणे राजन लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना सातारा जिल्ह्याचा अध्यक्ष मी श्री जे. के. काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सातारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व तालुक्यातील सर्व पदाधिकारी सन्मान्य राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या भेटीला आलो आणि त्यांना निवेदन दिलं की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध अडचणी आहेत.
वेतन श्रेणीचा मार्ग असेल, इतर अनेक मागण्यासंदर्भात त्यांना निवेदन दिलं. त्याचप्रमाणे प्रशासकीय बैठक लावण्याचं त्यांना निवेदन दिलं. तर भाऊनी आम्हाला स्पष्ट आणि क्लिअर असं सांगितलेलं आहे की तुम्हाला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना लवकरच आनंदाची बातमी देऊ, असं त्यांनी स्पष्ट आज सांगितलेलं आहे. म्हणजेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना थोड्याच दिवसात आनंदाचे दिवस येतील आणि प्रशासकीय बैठक लवकरच त्यांच्या दालनामध्ये लावल, असं भाऊनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल मी जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
जनकल्याण न्यूजचे संपादक प्रतिनिधी श्री जे. के. काळे, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.